नमस्कार, मी सतीश आकात आपलं sahyadrisamachar या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण आलो आहोत जिंतूर सेलू विधानसभेतील मोरेगाव या गावामध्ये आणि आपण जाणून घेणार आहोत या गावातील मतदारांचा कौल. कोण होणार आमदार? विद्यमान आमदार परत निवडून येणार की नवीन चेहरा विकासाचा पाहायला मिळणार? तर चला मग आपण जाणून घेऊया. काय नाव म्हटलं तुमचं?
सखाराम नाटकर.
काय सध्या जिंतूर सेलू विधानसभेच्या वातावरणात वारं कोणाचं आहे?
जिंतूर सेलू मतदारसंघामध्ये वारं नाहीये, वादळ आहे. आणि वादळ फक्त आणि फक्त तुतारीच आहे. इथं वाजणार तर तुतारीच आणि विजयी होणार तर विजय भांबळेच.
विजय भांबळे.
कारण मोरेगावमध्ये मराठा मतदार भरपूर आहेत आणि पूर्ण एक मराठा लाख मराठा समन्वय समितीचे जे सर्व सदस्य आहेत, आम्ही सर्वांनी सुपडा साफ पाटलांचा आदेश पाळून सुपडा साफ करण्यासाठी माननीय विजय भांबळे साहेब यांना जाहीर पाठिंबा दिलेला आहे आणि इथं चालणार तर तुतारीच चालणार.
हो, पण असं पाटलांना असं एखाद्या पक्षाचं नाव घेऊन तर नाही सांगितलं ना?
पाटलांनी पक्षाचं नाव जरी नसेल घेतलं तरी पाटलांनी काय सांगितलेलं आहे?
हा हा
आपल्याला त्रास देणाराचा सुपडा साफ करायचा. मग आपल्याला त्रास कोण देतोय?
कोण देतोय?
सांगायची गरजच नाहीये.
बरं बरं, समजा जर महाविकास आघाडीचं सरकार आलं तर तुम्हाला वाटतंय का त्यांच्याकडून मराठा आरक्षणाचा प्रश्न सुटेल?
100% सुटल.
बरं, कारण याच्या अगोदरही त्यांचं सरकार असताना त्यांनी दिलेलं नाही अशी चर्चा आहे. तर मग आता आल्यावरती देऊ शकतील का?
हे पहा, याच्या अगोदरच्या इतिहासामध्ये भरपूर काही गोष्टी घडलेल्या आहेत. इतिहासाकडे आपल्याला जायची गरज नाहीये.
हा हा
पण सध्याची जी वस्तुस्थिती आहे, भांबळे साहेब एक मराठा म्हणून प्रत्येक मराठाच्या आरक्षण रॅलीमध्ये सामील होते.
आरक्षणचं काय काय झालं म्हणून आम्हाला आळंदीत मारलं, आंतरवालीला मारलं, त्याच्यामुळे आम्ही भाजपला मतदान करणार नाहीत.
या पुढे.
आम्ही पहिल्यापासून भाजपचे आहेत, पण आता आम्ही भाजपला कधीही मतदान करणार नाहीत.
पण आता भाजप समजा आता महाविकास आघाडीचं सरकार आलं तरच त्याच्यावर काही चर्चा होईल ना. जर समजा वर महायुतीचं सरकार आहे आणि महाराष्ट्रामध्ये जर महाविकास आघाडीचं सरकार आलं तर होईल का, टिकल का परत? तेच तेच प्रश्न उद्भवणार नाही का परत?
नाही नाही, तसं काही होणार नाही. आणि सर्वात महत्वाचं काय माहिती का?
हा हा
आता मला सांगा, भारत हा कृषी प्रधान देश आहे.
बरोबर.
मग इथं सोयाबीन पिकते, सोयाबीन पिकते तर तुम्हाला तेल आयात करायची काय गरज आहे? केंद्रात सरकार तुमचं आहे, राज्यात सरकार तुमचं आहे, मग तुम्ही शेतकऱ्याकडे का लक्ष देत नाहीत? बरोबर आहे.
हा हा
दुसरी गोष्ट का, इथं कापूस पिकतो, तुम्ही त्याच्या कापूस मार्केटला येण्याच्या अगोदरच गठाने आयात करता. काय गरज आहे तुम्हाला गठाने आयात करायची?
सेलूमध्ये जर समजा सांगले तर महायुतीनं समजा विद्यमान आमदारांना भरपूर विकासाचे काम केले, तर मग त्यावर काय म्हणणं आहे तुमचं विकासाच्या कामावर?
त्या विकासाच्या कामाला अर्थच नाही ना. जो आमच्या उपयोगाचा नाही त्याचा काय उपयोग आहे? आम्हाला काय पाहिजे? आमच्या शेतमालाला भाव पाहिजे. बाकी विकास, त्या विकासाचा आम्हाला कधी उपयोग होईल? जर आमच्या शेतमालाला भाव भेटला आणि आम्ही मार्केटला गेलो तर आम्ही पाहू काय विकास झाला. आम्हाला मार्केट जाण्या इतका आमच्या शेतमालाला भावच नाहीये ना.
बर.
काय नाव आहे तुमचं?
माझं अमोल भोक्तर नाव आहे.
काय सध्या कोणाची चर्चा आहे, काय वाटेल कोणी?
सध्या आम्ही तुतारीच वाजविणार.
तुतारीच काम करणार.
हो.
बरोबर.
हो, आम्हाला सगळं विकास पाहिजे आणि जे काय जे मेन मेन मुद्दे आहेत ते सुटले पाहिजे.
बरोबर, त्यामुळे विकास महाविकास आघाडीलाच मतदान असणार.
हो हो.
चालतंय. तुम्हाला बोलायचं आहे? बोला. झालं का? हा, या इकडे.
10 वर्षाखाली बीजेपीचे लोक दिंडी काढीत होते, दिंडी.
हा हा
आणि आता त्या टायमाला सोयाबीन 3300 होती, आज 3300. हे चांगलं लांबपर्यंत दिसलं पाहिजे.
हा हा
तर अशी भावना शेतकऱ्याच्या बाबतीत या सरकारची काहून आहे? या सरकारनं मत मागायचं कशा जेव्हा हे सांगावं. हिंदू मुसलमान, हिंदू मुसलमान, कोणाला हिंदू मुसलमानाची गरज नाही, कोणालाच गरज नाही. पूर्ण एक भावासारखे लोक राहिलेत. फक्त लोक हे मतदान फोडण्यासाठी हिंदू मुसलमान करलेत. कोणत्या मुसलमानाचा हिंदूला त्रास नाही, हिंदूचा मुसलमानाला त्रास नाही.
हा हा
मॅच चालू आहे ऑस्ट्रेलिया सोबत, पाकिस्तान संघ हे करायले.
बिलकुल नाही. असं. पंतप्रधान.
आता सध्या मॅच चालू आहे ऑस्ट्रेलिया सोबत आणि चेअरिंग करायले तर याची पाकिस्तान आउट झाला पाहिजे.
हा हा
अरे पाकिस्तान नाहीच ना आता.
निवडणूक आल्यावर पाकिस्तान म्हणते आणि आपलाच पंतप्रधान तिथे जाऊन काय करतो?
पाकिस्तान तर सगळं आमच्या कोणी.
बिर्याणी खातो तिथे जाऊन वाढदिवसाची त्या नवाज शरीफच्या.
हा हा बरोबर.
हे लोकांना दाखवायला पाहिजे.
सध्या
15 लाख देऊ म्हणला, शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही. लाडकी बहीण आली, तेलाचे भाव वाढले 500नं. आमचेच पैसे घेऊन आम्हालाच वाटतो, लोकांना म्हणतो की सबका विकास, सबका साथ, सबका विकास. ही कुठे विकास आहे? शेतकऱ्याच्या भावाला भाव, मालाला भाव नाही. लाडकी बहीण योजना आणली तर मग ते तेलाचे भाव वाढले.
पण आता त्यांचं म्हणणं असं आहे की आम्ही लाडक्या बहिणीच्या खात्यावर पैसे टाकले तर आम्हाला मत लाडक्या बहिणीचं मिळणारच.
तर महाविकास आघाडी सरकार झालं तर त्याने महिला करता 3000 रुपये देण्याचे त्याने मान्य केले महालक्ष्मी योजना.
याच्यावर काय म्हणणं आहे? काल अमित शहाची सभा झाली, त्या सभेमध्ये त्यांनी 3 लाखापर्यंत कर्ज माफ करायचं सांगितलं.
महाविकास आघाडीचा बी हे की 3 लाखापर्यंत कर्ज माफ करायचं आणि जीवनदायी योजनेचं आरोग्यामध्ये 25 लाख रुपयाचं मोफत सेवा आरोग्य देणार आहे.
गावामध्ये कामं झाली का? विद्यमान आमदारांना कामं केली
विद्यमान आमदार गावात आतापर्यंत आलेला नाही, कुठलाही विकास नाही गावामध्ये. नुसत्या फेसबुक आहे, फेसबुक आहे, फेसबुकवर हे विकास झाला, तो विकास झाला. गावात कुठलाही विकास झालेला नाही. गावात ज्या लोकांना कल्याणकारी होत्या भांड योजनेकडून भांडे, कुठल्याही एक गरीबाला कुठलंही भांडे भेटलेलं नाही. नुसतं फेसबुकवर याला भांडं भेटलं, त्याला भांडं भेटलं. गावातून लोक लास्ट लय लोकांकडून भ्रष्टाचार पैसे घेतले. कोणाला 1 रुपया गोरगरिबा पैसे घेऊन लोकांना कुठेही भांडे भेटलेले नाही.
बरोबर. काय वाटतं तुम्हाला मामा? काय नाव?
आमचं मतदान तुतारीला जाणार, भांबळे साहेबाला.
काम विद्यमान आमदारांना कामं केली नाही का तुमच्या भागात?
कोणचे आमदार?
बोर्डीकर.
कोणी कोणी केले आमची कामं.
बरोबर. अच्छा. मग ह्यावेळेस तुम्ही तुतारीला निवडून
तुतारीला निवडून आणणार.
विकासाचा चेहरा बदलायचा.
हा, टोटल मुस्लिम मतदान तुतारीला पडणार.
काय म्हणले शहा साहेबाचं, काय म्हणले?
शहा साहेब हे देशाचे संरक्षण मंत्री आहेत.
हा हा
मला सांगा, आपल्या देशावर आपल्याच तालुक्यातील निरवाडी गावातील मंचक काळे नामक व्यक्ती जो देशाचं रक्षण करतो, सीमेवरती लढतोय, जो सीमेवरती लढतोय त्याच्यामुळे आज आपण इथं सुरक्षित आहोत. त्याची पत्नी आणि त्याचा मुलगा गेली 7 वर्ष झालं गायब आहेत. हे मग हे संरक्षण देशातलं काय करतायत? जो बाहेरून आपलं संरक्षण करतोय त्याचं जर संरक्षण करू शकत नाहीत तर तुम्ही काय बाकीच्या जनतेचं संरक्षण करणार आहेत?
बरोबर. त्यांच्यावर आता समजा जे सैन्याचा
आक्षेप आहे, त्यांनी इथे यायलाच नाही पाहिजे. लाज वाटायला पाहिजे त्यांना इथे यायला. जर एका सैनिकाची पत्नी आणि मुलगा गायब आहे आणि त्याचं जर तुम्ही संरक्षण करू शकत नाहीत तर तुम्हाला लाज वाटायला पाहिजे इथं सभा घ्यायला. मुद्दाच नाहीये तुमच्याकडे बोलायला काही.
चालतंय. परत नमस्कार, काय नाव आहे तुमचं?
सुंदरराव चट्टे.
काय सध्या जिंतूर सेलू विधानसभेमध्ये कोणाचं वार आहे, कोण येईल आमदार निवडून?
70-75% मेघना वार आहे बा. सेलू तालुक्यात, जिंतूरकडे काय आपल्याला माहित नाही. सेलू तालुक्यात आहे.
विद्यमान आमदारांना कामं केली तुमच्या गावामध्ये?
भरपूर भरपूर कामं झाली.
पुन्हा एकदा संधी भेटू शकते त्यांना?
आमच्या गावात 60-70 लाखाचे कामं झाली. अजून पुन्हा एक 1 कोटीचं काम आहे आमच्या पेंटिंग मध्ये शिल्लक आहे. पांधन रस्त्याचे कामं शिल्लक आहेत, ते बी आता मार्गी लागणार यावर्षी.
हो, पण गावामध्ये आता परत समजा त्यांना पुन्हा एकदा संधी भेटू शकते समजा?
100% गावामध्ये.
100% भेटू शकते. बरोबर. काय नाव आहे तुमचं मामा?
नाही,
बोला बोला बोला, काय नाव आहे सांगा.
बाबासाहेब नामदेवराव.
काय काय वाटते, कोण होईल आमदार?
आमदार दिदीच व्हायला पाहिजे.
दिदीच होणार?
हो.
कामं केली?
कामं केली.
बरोबर. आले सगळ्या ज्या सुविधा ज्या ज्या चालू होत्या,
सुविधा आल्या, त्याचं काम बी चांगलं आहे.
असेल.
हो. आता गावामध्ये विकास केला ना.
गावामध्ये विकास केला त्यांनी? बरोबर.
हा.
पुन्हा एकदा निवडून येऊ शकतात?
येऊ शकते 100%.
बरं.
हा.
चालेल. काय नाव म्हणलं तुमचं?
दिलीप बाबासाहेब मगर.
काय काय वाटतं, सध्या जिंतूर सेलू विधानसभेमध्ये मोरेगाव गावातून कोणाचे चान्सेस आहे?
बीजेपीचे.
बीजेपीचे. कामं झाली तुमच्या गावात?
चांगली कामं झाली.
कोणते कोणते कामं झाली?
रोड नाले झाले. हे दिले, सभामंडप दिलं. जवळजवळ 70-80 लाख रुपयाचे काम दिदीने दिले. या 2.5 वर्षाच्या काम.
विकास कामं झाली?
विकास कामं भरपूर झाले.
पुन्हा एकदा विकास कामाच्या जोरावर निवडून येऊ शकतात ते.
हो.
पण मग आता समजा गावामध्ये काही आता आम्ही मुलाखती घेतल्या, त्याच्यामध्ये असं सांगितलं आलं की बाबा आरक्षणाचा मुद्दा मांडला नसल्यामुळे आम्ही त्यांना निवडून देणार नाही, तर काय वाटतं तुम्हाला?
आरक्षणाच्या मुद्द्याचं काही लय दिवसापासून ते आरक्षणाचं आहे.
फरक पडणार नाही का?
जेव्हा ज्यावेळेस जे देणार होते त्यांना बी दिलं नाही.
हा हा
आणि आता जे देऊ लागले तर हे सरसकट सगळे सोयरे मानल्यामुळे थोडं ते हे झालं, नाही तर खरा प्रश्न मराठवाड्याचा होता याचा कुणबीचा.
कुणबीचा. बरं, ते सोडून वगळता समजा विकास काम पाहता परत एकदा दिदीला संधी भेटणार?
दिदीला संधी मिळणार.
बरोबर.
काय नाव म्हणले मामा? बोला ना, काय नाव आहे तुमचं?
परमेश्वर ज्ञानोबा कादे.
काय काय वाटतं तुम्हाला, कोण येईल निवडून?
भाजप.
भाजपमध्ये?
हो.
केले का भाजपच्या विद्यमान आमदारांना कामं केली का?
कामं भरपूर केले.
बरोबर.
कामं भरपूर, विकासाचे काम भरपूर झाले.
योजना जसं लाडकी बहीण योजना असेल, सगळ्या पोहोचल्या तुमच्या गावामध्ये?
सगळ्या पोहोचल्यात. हो.
वयोवृद्धाच्या सगळ्या सगळ्या पोहोचल्या?
भांडे पण पोहोचले तिथं.
बरोबर.
लाडक्या बहिणीची पगारी. पगारी.
काय नाव म्हणले तुम्ही?
दिनकर चट्टे.
काय वाटतं तुम्हाला, या विधानसभेमध्ये कोणाचे चान्सेस?
विकासावर येऊ शकते भाजप.
विकासावर भाजप येऊ शकते, बरं. भाजपला तुम्ही विरोधी उमेदवार कोणाला पाहता की यांची जास्त त्यांच्यासोबत चुरशीची लढत असेल? आता कसं आहे, अगोदर जिंतूर सेलू विधानसभामध्ये पारंपरिक लढत होती, आता ह्यावेळेस तिहेरी लढत पाहायला मिळते, तर तुम्हाला काय वाटतं, याच्यामध्ये कोण कोण मिळेल?
राष्ट्रवादी, भाजप दोनच सर्व.
दोनच चलन. वंचितचा तेवढा काही परिणाम तुमच्या गाव लेवलला नाही आहे का? बरोबर.
की आम्ही माथरे कोथरे, आमची पगारी फागरी चालू आहे पाहिजे.
बरोबर, पण पगारी तर चालू आहेत ना?
पैसे ना चालू तर
चालू मध्ये गावात अर्ध्याला भेटायलेत ना गावाला, तालुक्या तालुक्यामध्ये पगारी चालू आहे, तुम्हाला काऊन भेटणार? काय त्याचं कारण काय शोधलं का तुम्ही?
ऐका तुम्ही.
तुम्हाला होईल का? तुम्हाला वाटतं का सरकार बदलले आणि तुमच्या पगारी चालू होते?
आम्हाला तर काहीच वाटाना हो.
मग तुमचं काय मत आहे यावेळेस, मत कोणाला कोणाला मतदान करायचं?
काय? आम्ही तुम्हालाच बोललो, सांग स्पष्ट.
नाही, पण तुमच्या हातात मतदान आहे ना, तुम्ही त्याला मतदान देता आणि ते तुमचे काम करणार ना, आम्ही काम करणार नाही, आम्ही फक्त माध्यम आहे त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचं. तुमचं काय?
मला बी काय सांगतात नाही, कुणीच काम करीन आमचं गरीब गोर गरीब लोकांचं, हे असे असे वयस्कर माणसं, आम्ही काय सांगावं तुम्हाला? का भांबल्याला करावं का मेघना देवीला करावं? आमचे काम करावं ना तुम्ही.
बरोबर.
आम्हाला काय मतदान, आम्हाला सगळं समजत आहे.
हा हा मतदान कोणाला करणार ते सांगा तुम्ही.
आम्ही आमच्या मनाला वाटून तेव्हा करू.
चालतं, ठीक. काय नाव आहे तुमचं?
आकाश संजय खंडागळे.
काय वाटतं तुम्हाला, जिंतूर सेलू विधानसभेमध्ये मोरेगाव गावातून कोणाची लीड असेल, कोणाची हवा आहे?
दिदीलाच असणार.
दिदीलाच आहे, भाजपची निवडून येणार. बरोबर. काय केली का युवांसाठी त्यांनी कामं केली का?
हा, युवासाठी भरपूर केले.
बरोबर. नोकरीच्या संध्या वगैरे करतील का आता भविष्यात, तुम्हाला वाटतं का निवडून आल्यावर?
करतील, करतील.
100%. गावामधून त्यांना तुम्ही लीड देणार समजा?
हा, देणार.
बरोबर. काय नाव आहे भैया?
रोहित दत्ताराव मगर.
काय वाटतं तुम्हाला, कोण येईल निवडून?
बीजेपी.
बीजेपीचे. गावामध्ये चर्चा सध्या जास्त कोणाची आहे?
बीजेपी चालू.
बीजेपीची चालू आहे. बरं बरं. काय पुन्हा विद्यमान आमदारांना कामं केली का? तुमच्या घरापर्यंत कामं आली सगळे?
भरपूर आली.
सुविधा आल्या?
हो.
बरं. काय नाव भैया?
सुनील मसाले.
बरोबर. काय तुम्हाला काय वाटतंय, कोण येईल गावामध्ये?
दिदीची.
दिदीच येते का?
लीड आमच्या गावात दिदीला.
तुमचं गाव कोणतं आहे?
खेरडा.
खेरडा गावातून पण दिदीलाच भेटेल का? बरोबर, चालतं. तुमचं नाव?
विजय चपटे.
काय काय वाटतंय, कोणाचा हवा आहे सध्या गावामध्ये?
मेघना दिदी.
मेघना दिदी. कसं म्हणजे कशाच्या जोरावर, विकासाच्या जोरावर?
विजन चांगलं आहे त्यांच्यापाशी.
विजन चांगलं आहे.
दूरदृष्टी.
बरोबर आहे. दूरदृष्टी आहे. गावामध्ये कामं केलीत त्यांनी?
भरपूर काम झालं, रोडचे, नाल्याचे.
बरोबर. अजून पुन्हा नवीन आल्यावरून तुम्हाला काय वाटतं की महाविकास आघाडी जास्त कामं करेल का महायुती काम करेल आल्यावर?
भाजप.
भाजप सरकार जास्त काम समजा आता केंद्रामध्ये भाजप सरकार आहे, राज्यामध्ये भाजप सरकार असल्यावर काम जास्त होईल, वरून येऊ शकतं असं तुम्हाला वाटतंय.
हो, तेच जास्त काम करतं. जास्त निधी, वरून जास्त निधी
आणि महाविकास आघाडी सरकार आल्यावर तर याच्यावर काही परिणाम होईल का?
नाही. नाही होणार. चालतंय. ठीक आहे, तुमचं?
माझं मुन्ना आंधळे.
बरोबर. काय सध्या काय वाटले, विधानसभेच्या पार्श्वभूमीवर कोणाची चर्चा आहे मोरेगाव?
मोरेगाव म्हणजे सेलू जिंतूर मतदारसंघ जर पाहायला गेलं तर सध्या विजय माणिकरावजी भांबळे यांचं क्रेज आहे. आणि सध्या पाहता क्षणी जो जातीवाद आहे, जो जातीवाद पाहता म्हणजे OBC, Maratha आणि SC हे जे जे आहेत, यांचं जे डिवायडेशन आहे, पाहता क्षणी समजा भांबळे साहेबाला मराठा समाजाबद्दल थोडी सहानुभूती मिळत आहे. आणि पाहायला गेलं तर मुस्लिम समाजाचं जे वोट आहे ते पण भांबळे साहेबाकडे आहे.
बरोबर.
त्या पार्श्वभूमीवर असं वाटतं की बाबा भांबळे साहेबाची सीट 100% निघून जाईल.
निघून जाईल.
100% निघून जाईल.
100%.
हा.
बरोबर. मग विद्यमान आमदारांनी एवढे कामं केली आहेत गावागावामध्ये, तर त्याचा काय फरक?
नाही, आताच्या घडीचं जे राजकारण पाहता विद्यमान आमदारा कल हा छान होता, पण भाजप सरकार हे आता शेतकऱ्यांना नकोय.
हा हा
कशामुळे नकोय की आता मागं पाहायला गेलं तर तुम्ही सोयाबीन आयात केली आणि आता काल परवाच आता हरभरा पण आयात केले. मग जनतेला विकास हा म्हणजे आता पाहायला गेलं तर सर्वसामान्य लोकांना विकासाचं काय दिसणार काय? जे समजा चर्चेत आहे त्या गोष्टीवर विषय चालतो जास्त, बाकी काय. त्यामुळे सरकार भाजपवर म्हणजे लोक नाराज आहेत भाजपवर, बाकी नाही तर विद्यमान आमदाराचं बी खूप म्हणजे बजेट वगैरे आणलंय, पण आता मांडता येणार आहे. आपण जसं मांडतो त्या हिशोबाने चलल ते.
तुम्हाला काय वाटतंय, काय सध्या गावामध्ये चर्चा?
शेतकऱ्याच्या मालाला हमी भावाची खात्री पाहिजे.
बस.
बस हा.
मग तुम्हाला कोणतं सरकार देऊ शकतं असं वाटतंय? महायुती देईल का महाविकास आघाडी देईल?
नाही, सध्या पाहता तर महायुतीने दिलंच नाही ना.
दिलंच नाही.
हा, आता हमी भाव कमी झालेले, कापसाचा भाव नाही.
महाविकास आघाडीच्या टाइमला भाव जास्त होते, कापसाला भाव होता, सोयाबीनला भाव होता.
होते ना. कापूस 10,000पर्यंत गेलेला आहे एक वेळेस. सोयाबीन 8,000पर्यंत गेलेली आहे. हा. पण सध्या त्यावेळेस सोयाबीन 4,000.
यावेळेस समजा chances कोणाचे?
चान्सेस आता कळलं आता आहेच पुढंच हे समजा.
बरोबर. काय नाव म्हणले बाबा?
एकनाथ तात्याराव काकडे.
काय वाटतं तुम्हाला, सध्या जिंतूर सेलू विधानसभेमध्ये कोणाची चर्चा जास्त आहे?
मेघना दिदीच. निवडूनच येणार, चर्चा नाही, निवडूनच येणार.
निवडून येणार? निवडूनच येणार का? बरं, काय केली का तुमच्या इकडे विकास कामं केली त्यांनी?
भरपूर विकास कामं केले.
बरोबर.
आणि पुन्हा बोर्डीकर साहेबांची दूरदृष्टी ही मेघना दिदीला अजून जास्त लीड देण्यात भर घालणार.
भर घालणार. म्हणजे आता ते जसे की तुम्ही म्हणले बोर्डीकर साहेब, बोर्डीकर साहेब मागील काही 15 वर्ष या जिंतूर सेलूचे आमदार होते, जिंतूरमधील आमदार होते, तर त्यांनी केले होते त्यावेळेस. पण त्यावेळेस ते काँग्रेस सरकारमध्ये होते, आता BJP सरकारमध्ये आले. तर तुम्हाला काय वाटतं, BJP सरकारनं जास्त कामं केली तर काँग्रेस सरकारमध्ये असताना जास्त कामं?
नाही नाही, BJP सरकारमध्ये जास्त कामं झाले.
बरोबर. पण आता समजा BJP सरकार शेतकऱ्याला पाहिजे तसा हमी भाव देत नाहीये, तर आल्यावर देईन का असं तुम्हाला वाटतंय का? सध्या चर्चा त्याचीच आहे.
नाही, देणारच नाही. आता शेतमालाचं आंतरराष्ट्रीय बाजारपेठेवर चालतंय.
हे काही म्हणजे फक्त याच्यावर नाही चालत आणि सरकार आल्यावर मोदीजी प्रयत्न करणारच.
बरोबर. पण समजा आता आरक्षणाच्या मुद्द्यावर जर मराठवाड्यामध्ये जास्त त्याचा भर पाहायला मिळतो, तर तुमच्या गावामध्ये आरक्षणाच्या मुद्द्यावरून काय आहे का विषय त्या गोष्टीचा की
लोकसभेला होता.
लोकसभेला होता.
आता नाही.
बरं.
हा, आता नाही.
मग विधानसभेला सध्या जरांगे पाटलांना सांगितलं की बाबा जे आरक्षणाच्या विरोधात होते त्यांनी सुपडा साफ करायला सांगितलं, पण कोणा पक्षाचं नाव नाही घेतलं. तर तुम्हाला काय वाटतं सध्या?
दिदी आरक्षणाच्या विरोधात नव्हत्या. दिदीनं विधानसभेमध्ये आरक्षणासाठी प्रश्न मांडलेला आहे. हे अजून विरोधकांना माहित नसेल, नाही त्यांनी ती क्लिप पाहिली नसेल.
बरं, तर समजा दिदीचे चान्सेस आहेत निवडून यायचे?
100%.
चालेल. काय नाव आहे तुमचं मामा?
जनार्दन आबासाहेब मगर.
काय वाटते?
मोरेगाव.
काय वाटते, कोणाच्या गावामध्ये कोणाची चर्चा जास्त आहे?
गावामध्ये सध्या भांबळे साहेबांची चर्चा जास्त आहे, कारण की तीन चार प्रश्न आहेत.
हा हा
रोजगार, शेतमालाला भाव नाही, मराठा आरक्षण आहे.
बरोबर.
तर याच्यामुळं भाजप लोक कटाळले सध्या. ते ते सरकार सध्या येऊ शकत नाही. महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे.
तुम्हाला महाविकास आघाडीचे सरकार आल्यावर आरक्षणाचे मुद्दे सुटतील का, वाटतं का तुम्हाला?
सरकार आल्याच्या नंतर होईल ना. आता सरकारमध्येच नाही तर त्याचं काय अपेक्षा करावं?
बरं, काय आता आता महाविकास आघाडीचं सरकार समजा आलं तर होतील का असं वाटतंय का तुम्हाला?
होईल ना.
बर.
होऊ शकत. आणि आमच्या जखमीवर भाजपनं मीठ चोळले.
बरोबर.
त्यांनी आता 16 जाती घातले.
हा हा
मराठा आरक्षण सोडून 16 जाती घातल्या, तर त्याच्याबरोबर मराठा घालायला पाहिजे होती.
बरोबर.
पण आमच्या जखमीवर भाजपनं मीठ चोळले.
बरोबर, म्हणजे मराठा समाजाला न घालता बाकीच्या 16 जाती समाविष्ट केल्या, बरोबर.
16 जाती घातल्या. पण मराठ्याची घातली नाही. तर याच्यामुळं आमचा मराठा समाज भाजपच्या विरोधातच गेला.
आरक्षणाच्या मुद्द्यामुळे जास्त नाराज. बरोबर.
इथून तिथून.
चालतंय. तुमचं काय नाव म्हणले?
विष्णू रंगनाथराव काष्टे.
काय वाटतं, कोण येईल तुमच्या गावामधून चर्चा, निवडून कोण येईल?
भांबळेला कमीत कमी 75% मतदान पडावा.
गावामधून?
गावामधून.
बरोबर, लीड जास्त भेटन त्यांना.
हो.
निवडून यायची शक्यता बी आहे.
आहे, आहे.
अदर गावामध्ये समजा गावातून तर लीड भेटनच, बाकी कुठून भेटून
नाही नाही, प्रत्येक प्रत्येक गावातून पाहिलं जास्तच लीड आहे.
बरोबर.
हो.
बरोबर, चालतंय. तुम्हाला काय वाटतं बाबा, काय कोण निवडून येईल गाव?
भांबळे साहेब.
हा?
भांबळे साहेब.
भांबळे साहेबच निवडून येईल. काम करतील का भांबळे साहेब निवडून आले?
हो.
बरं, आता वयोवृद्धच्या त्या सुविधा चालू होत्या महायुतीच्या, या भाजप सरकारच्या, तर तुम्हाला मिळाल्या का?
नाही.
नाही. बरोबर. तर समजा आता ह्या वेळेस समजा म्हणजे चेहरा बदलायचा तुम्हाला?
हो, चेहरा बदलायचा.
बरोबर, भांबळे साहेबांना निवडून द्यायचं.
भांबळे साहेब. आणि भांबळे साहेबाला लांबून जरी बोरीपासून मतदान हे सरकार पुरत आहे.
बरोबर, निवडून निवडून येतील समजा, शक्यता जास्त आहे.
100% शक्यता.
100%.
हो.
बरं.
नमस्कार, काय नाव आहे तुमचं?
नमस्कार, माझं नाव खंडू मगर.
काय वाटतं, गावामध्ये कोणाची चर्चा आहे, कोण होईल आमदार?
गावात सध्या आमच्या बीजेपीला जास्त मतदान पडणार.
जास्त मतदान पडणार.
जास्त.
कामं केली का बीजेपी?
कारण हिंदुत्ववादी मुळे समजा पूर्ण चालू आहे सध्या.
बरोबर. पण आता मग कामं केली का? समजा हिंदुत्ववादी विचार सोडता अजून विकासाचे काम?
विकासाचे काम, रस्ते, नाल्या पूर्ण म्हणजे अर्ध्या गावाच्या पुरी रस्ते नाल्या झालेले आहेत आमच्या इथे.
झालेले आहेत.
हो.
मग परत सध्या पुन्हा संधी भेटेल का त्यांना पुन्हा?
परत संधी भेटायलाच पाहिजे आणि ते भरघोस मतानं निवडून येतील समजा, असं मला वाटतं समजा सेलू जिंतूर.
सध्या आता जसं की महाराष्ट्रामध्ये जाती जातीचं राजकारण झालंय, तर त्या विषयावर त्यांना काही आता इथं 3 उमेदवार झालेत, 2 ओपन आणि एक ओबीसीचा, तर काय ओबीसी फॅक्टर आणि ओपन फॅक्टरचा काही परिणाम पडेल का याच्यावर?
हो, हो, नाही, ओपनचं म्हणजे ओबीसीचं मतदान तिकडे गेलं तरी अर्ध मतदान डिवाइड झालं तरी बी यांना समजा 75% मतदान झालं तरी याची सीट लागेल.
लागत का?
हो
बरोबर. आता वंचितचे कसं आता इतक्या दिवस 2 पारंपरिक लढतीमध्ये तर राजकारण चालायचं, आता तिसऱ्या उमेदवारांना इथं भरपूर नुकसान होऊ शकतं का फायदा होऊ शकतो बीजेपीला?
बीजेपीला तिसऱ्या उमेदवारांना काही नुकसान होऊ शकत नाही.
बरोबर. गावामध्ये बीजेपीला उमेदवार कोण आहे, त्यांचा विरोधी उमेदवार कोण आहे की जे जास्त गावामध्ये त्यांच्या चान्सेस आहेत?
विरोधी उमेदवार भांबळे आहे ना.
बरं.
त्यांना समजा ते समजा फिरू लागले पण ते काही एवढा प्रतिसाद भेटला नाही.
बरोबर.
आता आता बीजेपीला जास्त प्रतिसाद इथं भेटू शकते कामामुळे समजा.
गावामधून समजा मेघना दिदी यांना लीड राहू शकते समजा.
हो, मेघना दिदीला लीड 100% राहणार.
ठीक, चालतं. काय नाव आहे तुमचं?
माझं अरुण विश्वनाथ ताटे.
काय वाटतं जिंतूर सेलू विधानसभेच्या पार्श्वभूमीवर कोण होईल आमदार?
भांबळे साहेब 100% आमदार होते.
भांबळे साहेब बरोबर, चालतंय.
1001% होते.
पण ते काय विकास कामाच्या हिशोबानं दिदीने एवढं विकास काम केली तालुक्यात, तर त्याच्यावर <clears throat> मात देऊन तुम्हाला वाटतं का भांबळे साहेब येतील परत?
विकास काम शेतकऱ्याच्या हिताचा एक बी निर्णय नाही द्यायचा. शेतकऱ्याने का रोड डोक्यावर घ्यायचे का? आज सर्वप्रथम शेतकरी महत्वाचा आहे. शेतकरी जगला तर सगळे जगतील. अहो, सोयाबीन घरात आहे लोकांच्या, 4000 रुपये भाव आहे, कापसाला फुकट भाव विचारायला तयार नाही कोणी. आणि अशा प्रकारे बीजेपीचे धोरण आहेत, त्यामुळे दिदी यावेळेस 3 नंबरला जातील.
3 नंबरला?
3 नंबरला जातील.
कोण येईल तुमच्या, तुम्हाला काय वाटतं?
भांबळे साहेब येतील. कारण शेतकऱ्याचा सकाळी पहाटे उठून पळणारा नेता आहे शेतकऱ्यासाठी. आणि दिदी पुण्यात येत, कधी मुंबईत येत, आपल्याकडे आता आल्या त्या 6 महिन्यामध्ये.
बर, मग त्या तुम्हाला असं वाटतं भांबळे साहेब निवडून आल्यावर तुमच्या शेतकऱ्याचे प्रश्न दूर होतील?
100% 100% आमचे प्रश्न मांडतील ते.
बरोबर.
100% मांडतील.
मग त्यांचे चान्सेस जास्त आहेत.
1001% काही विषयच नाही.
बरोबर.
कोणीच हरू शकत नाही त्याला. देव जरी उतरला तरी भांबळे साहेब आमदार आहेत.
बरं, अच्छा, ठीक आहे. तुमचं काय म्हणणं आहे?
माझं नाव अक्षय जगदीशराव डिग्रसकर.
काय वाटतं तुम्हाला?
भांबळे साहेब आमदार आहेत काय?
बरोबर. तुम्ही कुठले, इथलेच आहेत का?
सेलूचे.
बरोबर. मग काय सेलूमध्ये काय चर्चा आहे?
काय भांबळे साहेब.
भांबळे साहेब
लोकसभेला आता निवडणूक झाली, 3000ची लीड आहे.
हा.
यावेळेस बरं, यावेळेसही तुम्हाला वाटतं भांबळे साहेब निवडून सेलू शहरात येऊ शकतील भांबळे साहेब?
समजून घे. 5000ची लीड आहे सेलू शहरात. 100%.
ठीक. काय नाव आहे तुमचं?
रामप्रसाद हनुमंतराव पवार.
काय वाटतं तुम्हाला ह्यावेळेस कोण निवडून येईल? तुमच्या गावात कोणाला जास्त चर्चा कोणाची आहे?
बोर्डीकरची.
बरोबर, बोर्डीकर साहेब येतील निवडून, मेघना दिदी.
हो, मेघना.
कामं केलीत का त्यांनी?
हो, केली.
मग येईल निवडून?
हो.
पुन्हा एकदा बस.
येणार, निवडून येणार.
बरोबर. काय नाव आहे तुमचं?
नारायणराव झोल.
हा हा म्हणजे तुम्ही जवळचे?
जवळा जीवाजी. जवळा जीवाजी.
बरोबर. काय मग सध्या तुम्हाला काय वाटतं, कोण होईल विद्यमान आमदार?
आम्हाला मेघना दिदी येणार आहेत, म्हणजे काम भरपूर केलेत, पुन्हा शेतकऱ्याला सन्मान निधी आहे, इतर पीक विमा भेटला बऱ्याच जणांना.
बरोबर.
आमचे ते काम भरपूर झालेत हे बी गावाचे समजा, त्याच्यामुळं चांगलं आहे वातावरण.
बरोबर.
हा.
पुन्हा तुमच्या गावामध्ये विकास कामं बाकी पूर्ण झाली?
हा, विकास काम भरपूर झाले आमच्या, जवळजवळ 5 कोटी जवळजवळ कामं झाली गावात.
बरोबर. आता आपल्या जवळ्याला म्हणल्यावर खंडोबाचं एवढं मंदिर आहे, तर त्याला आलंय का पूर्ण निधी आलाय का?
आला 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 आला. तिथं 50 लाख त्याला आले, रस्ता पूल ते त्याला जवळजवळ 2-2.5 कोटी रुपये आले. पुन्हा गावात बाकी एक 5-50 लाख रुपये आले, असे भरपूर आले.
पुन्हा एकदा समजा दिदीची चान्सेस आहेत.
हो, दिदी निवडून निवडून येतील.
पुन्हा निवडून येतील. पण त्याला म्हणजे विरोधी उमेदवार कोणाची जास्त चर्चा आहे गावात तुमच्या?
गावात काही वंचित बी थोडंफार आहे 10% आणि 30 ते 30-35% समजा हे बी आहे विरोधी समजा.
त्याच्यामध्ये फक्त दिदी निवडून येऊ शकते?
हा, येऊ जास्त लीड येऊ शकतो.
जास्त लीड भेटू शकते. बस. काय नाव भाऊ तुमचं?
बाबासाहेब वाटुडे.
काय वाटतं, मोरेगाव मध्ये कोणाची जास्त चर्चा आहे, कोणाला मतदान करणार तुम्ही?
काय नाही, आम्ही वंचितला करणार. कोणी करू नाही करू.
वंचितला कोण आहे उमेदवार तुमचे?
उमेदवार नागरिक साहेब.
नागरिक साहेबाला मतदान करणार तुम्ही. काय तुमच्या इथे वंचित समाज नागरिक साहेबाला जाणार का कसं आहे, काय वाटतं तुम्हाला?
नाही नाही नाही, नागरिक साहेबाला जाणार.
पण गावामध्ये विद्यमान आमदारांना कामं केले, परत विरोधी उमेदवार आहेत त्यांचे भांबळे साहेब.
नाही, त्यांनी किती काम करतो, आम्ही वंचितला मतदान करणार.
वंचितच मतदान करणार तुम्ही, बस.
हे संपलं.
गावामध्ये चर्चा कोणाची आहे? कोण होईल आमदार?
मेघना दिदी.
मेघना दिदी होतील का आमदार?
हो.
बरोबर. काय कामं केलीत का त्यांनी गावामध्ये?
भरपूर केले.
काय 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 कामं केली?
25 वर्षात झाले नाही, या 5 वर्षात भरपूर झाले.
भरपूर कामं झाली.
अंडरग्राऊंड नाल्या, सुसज्ज हॉस्पिटल मस्त, आरोग्य दवाखाना चांगला झालाय, रोड झाले, पुन्हा सभा मंडप.
हा, हा, हा. या या, उभा राहू शकतात, या या या. काय होत नाही.
सभा
या. सांगा ना, काय मुद्दे असतील सांगा. या या या. हा, पुन्हा पुन्हा काय दिले? हा?
मंदिरात सभा मंडप दिलाय.
बरोबर. पुन्हा अजून याच्या ह्या काय म्हणू लागले काय?
आता नवीन सभा मंडपचं फंड टाकलेला आहे. आता कामाचं आचारसंहितेमुळे काम रुकलंय.
बरोबर.
20 लाख रुपयाचा सभा मंडप आहे आणि आमचं गाव अर्धा मगराचं आहे आणि आमचा हा मगराचा उपसरपंच आहे, हे बी मगरच आहे.
हा हा पूर्ण मतदान.
मगराचं पूर्ण मतदान आहे त्याला. हो.
तसं काय कास्टिझम वर चालणार नाही समजा यावेळेस.
कास्ट काय विषयच नाही राहिला, लोकसभेसारखा काहीच नाही विषय राहिला.
काहीच नाही. जसं लोकसभेला इथं कास्टिझमवर चाललं, जरांगे फॅक्टरचा परिणाम आपल्या लोकसभेला पाहायला मिळाला, तसा विधानसभेला पाहायला मिळाला
ते सगळं अजिबातच नाही. सगळे लोक एक झाले आता.
बरोबर.
बीजेपीकडेच गेले ते सगळे.
बीजेपीकडे.
बरोबर, चालेल. म्हणजे पुन्हा एकदा बीजेपी तुमच्या इथून निवडून येऊ शकते.
आता शेतकऱ्याला पैसे आले, बीजेपीने टाकले पैसे. आता शेतकऱ्याला पैसे खात्यावर पडले, तर केवायसी केले की लगेच खात्यावर पैसे पडले. लाडक्या बहिणीला पैसे आले, पुन्हा त्याचे 1500चे 2100 केले. लाडक्या बहिणी कुठे जाणार आता? भांडे वाटप झाले, भांड्याचे किट वाटप झाले, तर ह्या लाडक्या बहिणी कुठे जाणार आता?
तर त्या जोरावर समजा परत एकदा निवडून येऊ शकतात.
100%, 100%. पहिल्या 3700 मतांना निवडून आले, आता 37,000च्या पुढे निवडून येईल.
का नाव म्हणलं तुमचं?
मी विठ्ठल पुंजरामजी काळे, राहणार मुक्काम पोस्ट मोरेगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी.
काय वाटतं, सध्या जिंतूर सेलू विधानसभेच्या वातावरणामध्ये मोरेगाव गावातून कोणाला लीड असेल, काय कोणाच्या कोण होईल आमदार?
मी महत्त्वाचा विषय एक सांगतो की मी आहे मायक्रो ओबीसी, मी न्हावी समाजाचा आणि या समाजाबद्दल गावात 3-4 असं माझं 50-50 वोटिंग आहे मतदान गावातलं, म्हणजे भावकी वगैरे धरून. पण याविषयी सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे, मायक्रो ओबीसीला कुठलाही शासन, कुठलाही शासन दरबार, कुठलाही शासन दरबार हा न्याय देत नाही. आम्हाला आणखी घरकुल नाही, एवढ्या घोषणा झाल्यात, सगळ्या गोष्टी झाल्यात. याबद्दल शासनाने मायक्रो ओबीसीचं काय केलं, मेजर ओबीसीचं?
सध्या जे आता राजकारणाचं समीकरण जसं कास्टवर आलं, ओपन असेल, ओबीसी असेल, तर तसं समजा आता पहिले पारंपरिक लढत सेलूमध्ये दोन उमेदवारामध्ये होते, भांबळे साहेब आणि बोर्डीकर.
हो.
तर आता आपल्याला समजा तिसरा पर्याय इथं पाहायला मिळाला, वंचित बहुजन आघाडी.
अजिबात नाही.
तर तुम्हाला काय वाटतं, वंचित म्हणजे आता तुम्ही समजा वंचितला सपोर्ट करणार का 2000 उघडून?
अजिबात नाही. मी सुरुवाती
विषय झाला समजा ओपनचा लढत. सध्या समजा जे तुमचं सेलू जिंतूरचं आपण पाहतो, सेलू जिंतूरमध्ये तुम्हाला असं वाटतंय का ओबीसी आणि ओपनचं असं काही पाहायला लोकसभेला पाहायला मिळालं तसं वाटतंय का तुम्हाला?
हो. आम्हाला हो हो, नक्कीच नक्कीच. का मिळणार आहे याचं कारण सांगतो. संविधान, मायक्रो ओबीसी, तुम्ही ओबीसी ओबीसी आणि मराठ्यामध्ये राजकारण केले. जरांगे पाटील समाजासाठी लढा लढताय, यांच्या बाजूनं आमच्या मोरेगावमधनं गाड्या गेलत्या, मुलं मुंबईला गेलते.
बोलत नाही काय
आम्ही स्वतः खिचडी वाटप करायला गेलेलो समाजासाठी. आम्ही मायक्रो ओबीसी, आम्ही एका सख्या भावासारखे, सख्या बहिणीसारखे राहतो. आमच्या बहिणी भाऊ आम्ही मिळून गाव, आमचा गावगाडा चालवतो. ह्या लोकांनी भांडणं लावण्याचं काम केलं.
बरं ठीक आहे, मग आता सध्या तुम्हाला काय वाटतं, जिंतूर सेलूमुळे विधानसभेमध्ये कोण होईल आमदार, कोणाची जास्त?
माननीय, आम्ही पहिल्यांदा महाविकास आघाडीच्या वतीनं मी म्हणतो, विजयराव भांबळे हे सेलू तालुक्यातून बहुमताने आणि विशेषतः मोरेगावातून आम्ही सर्वात जास्त लीड देण्याचा प्रयत्न करणार आहे. आज फेरी झाली, सर्व मराठा बांधव, ओबीसी बांधव आणि सगळ्यांनी मिळून यांनी सपोर्ट केला आणि भांबळे साहेबाला विजय करण्याचा आम्ही 100% प्रयत्न करणार आहे. आणि 100% महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे हे आम्हाला खात्री आहे. काळ्या दगडावर पांढरी रेग आहे, याच्याबद्दल आम्हाला साशंकता नाही.
तर आपण पाहिलं आहे मोरेगाव गावातील मतदारांचा कौल. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. कॅमेरामॅन दीपक जडेसोबत सतीश आकात, मोरेगाव, सेलू.